खुनाच्या गुन्ह्यातील 5 महिन्यांपासून फरार असलेल्या आरोपीला गुंडाविरोधी पथकानं दिंडोरी येथून ताब्यात घेतलंय. दिनांक 19 एप्रिल 2024 रोजी पियुष भीमाशंकर जाधव याला पकडून त्याच्या डोक्यावर, छातीवर आणि शरीरावर धारदार शस्त्रानं गंभीर दुखापत करून त्याचा खून करून हे आरोपी पळून गेले. त्यामुळे मुंबई नाका येथे खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा असल्यामुळे फरार आरोपितांचा शोध घेण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुंडाविरोधी पथक यांना आदेशित केले होते. त्यानुसार गुंडाविरोधी पथकास सूचना देऊन मार्गदर्शन केलं. गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार राजेश राठोड हे मुंबई नाका भद्रकाली पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गस्त करत असताना त्यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की मुंबई नाका पोलीस स्टेशनला दाखल असलेल्या खुनाच्या गुन्ह्यातील फरार आरोपी निलेश सावकार गीते हा गुन्हा घडल्यापासून आपलं अस्तित्व लपवून नाशिक जिल्ह्याबाहेर फिरत आहे. परंतु दिंडोरी येथे मित्रांना भेटण्यासाठी आज येणार असल्याची खात्रीशीर माहिती त्यांना मिळाली. त्यांनी ही माहिती आपल्या वरिष्ठांना देऊन गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्यासह पोलीस अंमलदार राजेश राठोड, अक्षय गांगोडे, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण असे पथक दिनांक 14 ऑगस्ट 2024 रोजी आरोपिताचा शोध घेण्यासाठी दिंडोरी येथे रवाना झाले. गुंडाविरोधी पथकानं आरोपी निलेश सावकार गीते याला पकडण्यासाठी तळेगाव सबस्टेशन रोड दिंडोरी परिसरामध्ये सापळा रचला. आरोपीस पोलिसांची चाहूल लागताच आरोपीने पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलीस पथकानं आरोपीचा पाठलाग करून त्याला ताब्यात घेतलाय. यावेळी त्याला पुढील तपासासाठी मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे आणण्यात आलेला आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार राजेश राठोड, अक्षय गांगुडे, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण, प्रदीप ठाकरे, मलंग गुंजाळ, सुनील आडके, अशोक आघाव, सुवर्णा गायकवाड यांनी संयुक्तरित्या ही कामगिरी पार पाडली आहे.
आगामी येणाऱ्या विधानसभा निवडणूक व तसेच सण उत्सव यामध्ये सतर्क गस्त करणे कामी व गुन्हेगारावर नियंत्रण ठेवण्यासाठी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकास आदेशित केले होते. त्यानुसार आम्ही पेट्रोलिंग करत असताना गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार राजेश राठोड यांना माहिती मिळाली की मुंबई नाका पोलीस ठाणे येथील 128/2024 भादवी 302 या खुनाच्या गुन्ह्यातील पाहिजे आरोपी निलेश गीते हा दिंडोरी येथे त्याचे मित्रांना भेटण्यासाठी येणार आहे. सदरची माहिती आम्ही DCP Shri Prashant Bachhav sir व ACP Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या आदेशानुसार गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार राजेश राठोड, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण, प्रदीप ठाकरे यांच्यासह आम्ही दिंडोरी येथे जाऊन आरोपीचा शोध घेतला असता आरोपी निलेश सावकार गीते वय 24 वर्ष हा आपले अस्तित्व लपवून तळेगाव येथे, दिंडोरी येथून तळेगाव येथे गेले असल्याची माहिती मिळाली. आम्ही तात्काळ तळेगाव येथे जाऊन सापळा रचून त्यास शिताफीने ताब्यात घेतले. त्याच्याकडून अशी माहिती मिळाली की तो गुन्हा दाखल झाल्यापासून नाशिक जिल्ह्याबाहेर औरंगाबाद, जळगाव या ठिकाणी आपले नातेवाईक व मित्रपरिवार यांच्याकडे फिरत होता. आज रोजी मित्रांकडे पैसे मागण्यासाठी दिंडोरी येथे आला होता तो. त्यास ताब्यात घेऊन पुढील तपासकामी मुंबई नाका पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे.